जालन्यातील दृष्टिहीन शिक्षकाने महात्मा गांधीजींवर पीएचडी केली आहे. ते दृष्टिबाधित आणि दिव्यांगांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना समाजात मानाचे स्थान मिळावे यासाठी प्रयत्न करतात. जालना निवडणूक विभागाने त्यांना दिव्यांगांचे आयकॉन म्हणून बहुमान दिला आहे. जालना येथील गुरु गणेश अंध विद्यालयात शिक्षक म्हणून नोकरी करतानाच डॉक्टर निकेश यांनी दोन हजार एकोणीस वीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात महात्मा गांधींच्या अहिंसेच्या तत्वाची प्रासंगिकता हा संशोधन विषय निवडून पीएचडीसाठी प्रवेश घेतला. संदर्भ ग्रंथ, अभ्यासाची पुस्तकं यांची ब्रेल लिपी अभ्यास साहित्यात खूप कमतरता होती. त्यावर पर्याय म्हणून ऑडिओ बुक, व्हिडिओ आणि माहितीपटांच्या मदतीने ब्रेल लिपिक नोट्स काढल्या. त्यांच्यासाठी त्यांच्या मित्रांनी आणि घरच्यांनी त्यांना खूप मदत केली. संशोधन कार्याचा भाग म्हणून त्यांनी वर्धा येथील गांधी सेवा ग्राम आश्रम आणि मुंबईतील मणिभवन यासह गांधीजींच्या जीवनाशी आणि कार्याशी निगडीत असलेल्या इतर ठिकाणांनाही भेटी दिल्या आणि त्यांचा अभ्यास केला.
एकंदरीतच जग आज ज्या वातावरणामध्ये वाढत आहे आणि जिकडे जाऊ पाहत आहे या सगळ्यावरती शांततेचा, संयमाचा, अहिंसेचा हाच एक मार्ग आहे की जो आपण एकमेकांना जोडून ठेवू शकतो आणि जगामध्ये एक प्रेम आणि आनंद निर्माण करू शकतो. आणि याला जोडणारा एकमेव धागा म्हणजे महात्मा गांधी. कारण गौतम बुद्ध, महावीर या सगळ्यांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाला जगण्याचं कार्य गांधींनी केलंय आणि ते कार्य आजच्या नजीकच्या काळात केलंय. गांधीजींनी जो शांततेचा, संयमाचा, अहिंसेचा, उपोषणाचा हा जो मार्ग जगाला दाखवलाय, सत्याग्रहाचा मार्ग दाखवलाय, त्यावरच आज जग शांततामय वातावरणात आहे. गांधीच्या तत्वज्ञानाचा फायदा फक्त भारताला नाही तर जगाला झालाय. त्यामुळे आणि ते भारताचे आहेत, म्हणूनच एक युवक म्हणून माझं हे परम कर्तव्य आहे की आपल्याकडे असलेल्या सर्वोच्च गोष्टी, सर्वोच्च ज्ञानाचा परिचय जगाला करून देणे, त्यापूर्वी तो आपल्याला व्हावा, याकरिता मी माझ्या दृष्टिकोनातून हा विषय घेतला, त्याच्यावर काम केलं आणि अतिशय सकारात्मक असा परिणाम या सगळ्या विषयाचा अभ्यास करत असताना मला जाणवलाय आणि अजून पण जाणवतोय. योगायोगाने हे वर्ष ब्रेल लिपीचं द्विशताब्दी वर्ष आहे. आज दोनशे वर्ष ब्रेल लिपीचा शोध लागून पूर्ण होत आहेत. मी या माध्यमातून सर्वच माझ्या दिव्यांग बांधवांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण आपल्यामधली सकारात्मकता संपू द्यायची नाही.
डॉक्टर निकेश म्हणतात, महात्मा गांधी हा विषय जगभरात भारताला ओळख देणारा आहे. महात्मा गांधी हा शांततेचा, संयमाचा, सत्याचा स्वीकार करणारा विषय आहे, जो एकमेकांना जोडून ठेवू शकतो, प्रेम आणि आनंद निर्माण करू शकतो.
आपण दिव्यांग आहोत यामुळे आपण कोणाची सहानुभूती न मिळवता आपलं विश्वासाचं आदर्श स्थान बनवावं, यासाठी प्रत्येक दिव्यांगाने आपल्या दिव्यांगत्वावर मात करून आपल्या आवडत्या क्षेत्रात प्रगती करता येते हे दाखवून द्यावं. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.